नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे वार शुक्रवार, तारीख आहे आज तेरा आणि आज आपण सा साडेआठ वाजताच ओला, उबर, रॅपिडो हे सगळे ॲप चालू करून ठेवले होते. ट्रिप काय पडत नाही आहे. साडे साडेनऊ वाजले आता, एक तास झालं आणि आत्ता आलो तर आपण सी एन जी पंपावरती. सी एन जी भरून घेऊत पहिले आणि नंतर बघू ट्रिपची वाट बघूयात क ट्रिप क किती वेळ लागते पडायला. ठीक आहे, नाही पडले तर मग मोशीच्या साईडला आपण जाऊ हळूहळू. तर मित्रांनो, सहाशे एक रुपयाचा सी एन जी बसला, सात के जी आपल्या गाडीमध्ये आता. तर आपण आता आहोत चाकणमध्ये. आत्ता आपलं झालं आहे सी एन जी भरून, बघूयात कुठलं ट्रिप पडते, नाही तर हळूहळू आपण मोशीच्या साईडला निघूयात, तिकडनं पडण्याचे चान्सेस आहेत. चला तर मग मित्रांनो, आपल्याला ट्रिप आलेली आहे गो इंटरसिटीची. पंचवीसशे सत्याहत्तर रुपये दाखवलेले आहे उबरने. जे शी जे ट्रिप आहे आपल्याला शिर्डी जी आली आहे. चला तर आपण फर्स्ट टाईम आपण शिर्डीला जाऊयात आता, म्हणजे उबरचा इंटरसिटी घेऊन. याच्या आधी कधी आपण नगरला गेलेलो नाही आहे. चला तर प बघूयात आणि जाऊयात शिर्डीला फर्स्ट टाईम. आणि तिकडनं भेटण्याचे चान्सेस बघावं लागते ना, तर भेटली तर ठीक आहे, नाही भेटले तर रिस्कवर जाणार आहे आज. कधी गेलो नाही याच्या आधी, पण आली होती एक शिक्रापूरची, शिक्रापूरवरून नगरची, त्या पण वेळेस या असंच गेलो नाही आहे रिस्कमुळं. चला आता पडली आहे ट्रिप इथून चाकण चौकातूनच. पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात रस्त्यामध्ये कुठं आपल्याला चान्स भेटला तर, नाहीतर मग शिर्डीमध्ये. फेअर चांगला दिला आहे, रिटर्नच्या वेळेस काय होईल काय सांगता येणार नाही. तर मित्रांनो, आपण शिर्डीमध्ये पोहोचलो आहोत आता. कस्टमरला जे ड्रॉप केले आणि कस्टमरकडून कलेक्शन केले सत्तावीसशे बासष्ट रुपये. त्याच्यातले आपल्याला चोवीसशे चोपन्न रुपये दिलेत उबरनी आणि तीनशे आठ रुपये त्यांचं कमिशन घेतले. चला ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्याला दाखवलं होतं पंचवीसशे सत्तर सत्याहत्तर रुपये, शंभर रुपये कमी दिला आपल्याला. ठीक आहे, ते उबरचं आहेच नेहमीचं. तरी पण चांगल्यापैकी आपण तीन तासामध्ये कस्टमरला इथं ड्रॉप केले आणि बसलो होतो आपण आता. येते वेळेस भरपूर दोन तीन ठिकाणी थांबलो, चार जण होते, दोघं नवरा बायको आणि त्यांची दोन मुलं, मुलगा मुलगी. बघूयात कुठली ट्रिप वाजते आता. आणि एक ट्रिप वाजते सारखी वसई विरारची, पंचवीसशे सत्तर रुपये काहीतरी दाखवते दोनशे बत्तीस किलोमीटरसाठी. फेअर काय चांगला नाही आहे, पण मी ॲक्सेप्ट केली होती येत्या वेळेसच, कारण पडली आहे तर जावं जाऊ दे म्हणून, काय असन ते असन म्हणून ॲक्सेप्ट केली होती ती ट्रिप. एकदा नाही दोनदा ॲक्सेप्ट केली. रायडर कॅन्सल करतोय, परत टाकतोय, परत कॅन्सल करतोय, असं करून दोनदा मी ॲक्सेप्ट केली होती. त्यानंतर अजून दोन वेळेस आली ती ट्रिप, मी काय ॲक्सेप्ट केली नाही आहे. ते कोणीतरी असणाऱ्या ड्रायव्हरच. ठीक आहे, चला तर आपण बघूयात आता किती वेळ लागतो आपल्याला. फर्स्ट टाईमच आलो आपण, एक दोन तास बघू आपण, आणि नाहीतर मग रिटर्न एम टी जावं लागेल आपल्याला. ठीक आहे, बघूयात आपण, पडली ठीक आहे, नाही पडली तर मग एक दोन तास तीन तास थांबून बघूयात संध्याकाळून घरी जायचं. आता वाजले दुपारचे एक वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि बघूयात अजून किती वेळ लागतो आपल्याला ट्रिप पड पडण्यासाठी. करतो मी तुम्हाला अपडेट काय असेल ते. तोपर्यंत आपण शिर्डीचं थोडंसं दर्शन घेऊ बाहेरूनच. कुठली असो, नाशिक पडो, पुणे पडो, मुंबई पडो, पण हे अशी नाही पडायला पाहिजे. जसं की आता कस्टमर टाकतं ट्रे ट्रिप आणि लगेच कॅन्सल करतं, त्याचं काय माहीत काय कारण आहे. ठीक आहे, चला बघूयात. तर मित्रांनो, आता वाजले तर दुपारचे तीन वाजून वीस मिनटं झालेले आहेत. अजून का ट्रिप पडलेली नाही आहे. आपण एक वाजून वीस मिनटाला कस्टमरला ड्रॉप केलं होतं. जसं की मी तुम्हाला एकलाच ड्रॉप केलं आहे, व्हिडिओ बनवला एक वीसला, आणि आता वाजलेत तीन वाजून पंधरा मिनटं झाले जवळपास आता. तर ट्रिप काय अजून पडलेली नाही आहे. आता माझा असा विचार होतो, इथं बसण्यात काही उपयोग नाही. मुंबईच्या ट्रिप पडत आहेत, जशी ॲक्सेप्ट करताय आपण जसे कॅन्सल करताय. असं मला वाटतं कोणीतरी आपलाच ड्रायव्हर बा भाऊ असेल की ते नंबर कट करण्यासाठी तसंही ट्रिप टाकून ते कट करत असेल असं मला वाटतंय. तर झालं असं दोन तीन तीन वेळेस झालं आणि तीन वेळेस अशी ट्रिप आली होती. एकदा भिवंडीची आली, एकदा वसई विरारची आली, दोन तीन वेळेस आल्या अशा ट्रिपा. दोन तीन वेळेस ॲक्सेप्ट केलो आणि दोन तीन वेळेस ॲक्सेप्ट केली नाही, त्याच्यात सोडून दिल्या. चला तर मग आता अजून का पुण्याची ट्रिप एकही वाजली नाही अजून, सिंगल पण दुसरी कुठली वाजली नाही, फक्त दोन मुंबईच्या वाजल्या होत्या. ते पण ॲक्सेप्ट केल्या तर ते ॲक्सेप्ट होत नव्हत्या, म्हणजे जे बी कोणी बुक करत असेल ते लगेच कॅन्सल करत होतं. चला तर असं मला वाटतं आता घराकडे हळूहळू निघावं. सी एन जी आहे आता तीन काडी, बघूत आपण आता सी एन जी पण भरावं लागेल आपल्याला बघून कुठंतरी. असं मला वाटतं आता संगमनेर पर्यंत आपल्याला सी एन जी भेटणार नाही, संगमनेरला जाऊनच आपल्याला सी एन जी भेटेल. चला तर मग आपण हळूहळू जाऊ. रस्त्यामध्ये ट्रिप पडली रस्त्यातून पुण्याच्या साईडची तर ठीक आहे, नाही नसन पडत तर मग काय करू शकतो आपण, आपल्याला एम टीच जावं लागणार आज. चला तर मग आता भेटूया.
तर मित्रांनो, आपण आहोत आता संगमनेरच्या थोडं पुढं. ट्रिप का अजून कुठलीही पडलेली नाही आता आतापर्यंत आपल्याला. आत्ता वाजले संध्याकाळचे पाच आणि आपल्याला थोडा रूट चेंज झाला होता, म्हणजे आपण रस्ता चुकलो होतो, त्यामुळं एवढा वेळ लागला तिकडे. एक एक चार पाच किलोमीटर आपण रॉंग रूटला गेलेलो. ठीक आहे, चला आता आलो तर संगमनेरच्या पुढं आपण. ट्रिप का वाजली नाही आहे अजून. सी एन जी पण भरायचा आहे, फक्त एकच गाडी राहिली. कुठं कुठं पण आता सी एन जी पंप असेल तिथं सी एन जी घेऊ भरू आपण आणि बघूयात. ट्रिप पडली तर ठीक आहे, नाही पडली तर मग सरळ आता घरी जाऊ आपण. आता काय पाच वाजलेत, आपल्याला पोहोचायला सात वाजता घरी पोहोचायला. इथून अजून दोन तास दाखवत आहे वेळ. चला बघूयात. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं सकाळी की ही ट्रिप रिस्क अस रिस्क असणार आहे, ते म्हणलेलं आपलं खरं झालं. पण संगमनेरच्या पुढं आलो बऱ्याच अंतरावर. इथून आता आपलं घरचं लोकेशन दाखवत आहे पंच्याण्णव किलोमीटर, एक तास चाळीस मिनिटे अंतर दाखवते. ठीक आहे, काय आता चढ उतार येत असतात जीवनामध्ये, सांभाळायचं आणि चालायचं. ठीक आहे, चला बघूयात. पडली इथून आता नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर कुठूनही पडली ते काय हरकत नाही. पडली ठीक आहे, नाही पडली तर आपण सरळ घरी जाणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी सी एन जी भरून घेतला आहे. तर या ठिकाणी सी एन जीचा रेट होता चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास, म्हणजे पुण्यात सी एन जीपेक्षा इथे दहा रुपयाने महाग आहे सी एन जी. आणि आपल्या गाडीमध्ये बसला आता सी एन जी सात पॉईंट बासष्ट के जी. आपण सातशे तेरा रुपयाचा सी एन जी भरला आता इथं आणि आपण आता निघालो तिथून आता. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता घराजवळच, एकदम पोहोचलो, एक दोन तीन किलोमीटर आहे. तर आपल्याला ट्रिप काय पडलेली नाही. आपण शिर्डीवरनं आज रिकामच आलेलो आहेत. उलट आपला सी एन जी गेला आणि वेळ पण गेला. आणि मी का मग बाहेर गेलो नाही. राजगुरुनगरहून बऱ्याच ट्रिप पडत होत्या कमी फेअरच्या, इंटरसिटी पडत होत्या ते तीस किलोमीटरसाठी तीनशे रुपये आणि पिंपरी चिंचवड राजगुरुनगरहून.
एक्सेप्ट के केल्या नाहीत मी. फेअर पण कमी होता आणि परत तिकडनं आपल्याला संध्याकाळी पण युटा रिटर्न एम टी घ्यावं लागतं, त्यामुळं मग एक्सेप्टच नाही केले. आता आलो घराजवळचं म्हणलं घरून परत तिकडं जाऊन परत रिकामं इकडं येण्यात काय अर्थ नाही आहे आणि रेट पण खूप कमी देते, त्यामुळं मी एक्सेप्ट नाही केले. चार पाच आल्या होत्या मला इंटरसिटीच्या आत्ता राजगुरुनगरवरून. तर ठीक आहे, चला. तसं आपल्याला उबरने दिले होते पंचवीसशे रुपये, चोवीसशे चोपन्न रुपये जाते वेळेस. त्याच्या सी एन जीवरती आलो असं म्हणता येईल, पण वेळ वाया गेला आणि गाडी चालली आपली फुकटची. ठीक आहे, तर चला मग आपण या ब्लॉगला इथंच संपूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.